हॅलो फ्रेंड, Manisha Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे aalu matar pulav. त्यासाठी घेतले आहे एक वाटीभर मटार, दोन मोठे मोठे बटाटे कापून घेतलेले आहे, कांदा असा पातळ उभा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे, आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, खडे मसाल्यामध्ये दालचिनीचा मोठा तुकडा, काळी वेलची, दोन हिरव्या वेलच्या, लवंग आणि मिरे घेतले, तेजपान घेतलेलं आहे, पुलाव मसाला घेतला आहे आणि ह्या वाटीने आपण एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तो 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यात भिजत ठेवला आहे आणि नंतर तो चाळणीवर निथळत ठेवलेला आहे. आता आपण aalu matar pulav करायचा आहे. कुकरमध्ये आपण तेल तापत ठेवलेलं आहे एक 3-4 चमचे. त्यामध्ये आपण साजूक तूप घालूया, कारण पुलावला छान सुगंध येतो आणि त्याचं आता यामध्ये आपण खडे मसाले घालणार आहोत. दालचिनी, जिरं घातलं आहे, तेजपान घातलं आहे, थोडंसं असं गरम करून घ्यायचं आहे. आता जिरं फुललं आहे आपलं, कांदा घालणार आहोत. कांदा इथे छान आपण गोल्डन ब्राऊन भाजून घेणार आहोत. कांदा छान आपण छान परतून घेणार आहे कांदा गोल्डन कलर येईपर्यंत. यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. ती चांगली आपण तेलात फ्राय करणार आहोत, त्याचा आलं लसणाचा कच्चेपणा जाण्यासाठी.
या ठिकाणी आपला कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होत आला आहे. या ठिकाणी आपण टाकणार आहोत टोमॅटोचे बारीक कट केलेले पीसेस. टोमॅटो चांगला शिजू द्यायचा आपल्याला. आपण या ठिकाणी हळद टाकणार आहे. या ठिकाणी आपण टाकणार आहोत 1 चमचाभर धणे पावडर, 1 चमचाभर काश्मीरी लाल तिखट आणि पुलावचा मसाला 1 चमचाभर, आणि तो छान परतून घेणार आहोत. यामध्ये आपण घालणार आहे कोथिंबीर, तेलात छान परतवली जाणार आहे. बटाटे घालणार आहोत आणि मटार घालणार आहोत. या ठिकाणी आपण पाणी टाकणार आहोत. भाताला या वाटीने आपण पाणी घेतलं आहे. 1 वाटी भात तांदूळ घेतला आहे, तर आपण 2 वाट्या पाणी घालणार आहोत.
आणि छान उकळी येऊ द्यायची. या ठिकाणी आपण मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. साखर थोडी चवीला घालायची आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची असेल तर घालू शकतात, नाही घातली तरी चालेल. आता यावर आपण झाकण ठेवणार आहोत. या ठिकाणी आपण झाकण ठेवलं, एक 3 मिनटात त्याला उकळी आणायची आहे पाण्याला आणि नंतर आपण उघड. आपला आता याला उकळ आलेले आहे. आपण आता याच्यामध्ये थोडंसं मिठाची चव बघायची यावेळेस, कारण आपण नंतर मीठ नाही घालू शकणार आहे. मिठाची चव चेक करून घ्यायची आहे. आणि आता आपण हे टाकणार आहोत. आपण टाकलेलं आहे तांदूळ. जास्त हलवायचा नाही कारण तांदूळ खूप भिजलेला आहे, तुकडे होऊ शकतील. तर या ठिकाणी आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे एक 3 मिनिटासाठी. नंतर आपण परत तो उघडणार आहोत. हे बघा, आपण हा पुलाव आपला चांगला तांदूळ लांबसडक होतो आहे. खूप हलवाचा नाही, आपण अगदी नाजूकपणे हे करायचं आहे.
आता आपण याला फॉईल पेपरने रॅप करणार आहोत आणि खाली तवा ठेवलेला आहे आणि असं 15 मिनटं आपण खाली तवा ठेवून आपण पहिले 5 मिनटं हाय फ्लेमवर ठेवायचं आहे गॅस आणि नंतर आपण 10 मिनटं मीडियम ठेवून वाफ काढणार आहोत. आपण आता पुलाव चेक करूया. हे बघा, छान असा मोकळा सळसळीत झालेला आहे पुलाव, मटार पुलाव. दाणा पण बघा छान शिजलेला आहे. आता आपण तो सर्व करूया. सुगंध खूप छान येतोय पुलावचा. रेडी आहे. आपण बघू शकता छान असा मोकळा झालेला आहे आणि सुगंध खूप छान आहे, पसरलेला आहे. या प्रकारे तुम्ही रेसिपी करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझी रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.